नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया चिकन फ्राय आणि कोल्हापुरी झणझणीत असा चिकन रस्सा. त्यासाठी हे मी एक किलो चिकन बघा घेतलेलं आहे. आता हे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यात आपण शिजवून घेऊ सुरुवातीला. त्यासाठी कुकरमध्ये तेल टाकून मी त्यामध्ये कांदा टाकून घेते. आता हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. छान असा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतायचा आहे. कांद्याचा रंग बदलला की त्यामध्ये आपल्याला टाकायचे टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला कांद्यासोबत आता परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो आता छान असं परतून झालेलं आहे. त्यामध्ये आपण टाकू हे स्वच्छ केलेलं चिकन. हे चिकन पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता त्यात आपण टाकूया हळद, एक दीड चम चमचा टाकलेली आहे हळद मी. त्यानंतर ही धने पावडर, धने पावडर पण आपल्याला दोन चमचे टाकायची आणि व्यवस्थित असं छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकू आपण मीठ आणि ही आलं लसूण आणि कोथिंबीरची जाडसर केलेली पेस्ट, ती पण आपल्याला चिकनमध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कुकरवर असं झाकण ठेवून त्यावर पाणी गरम करायला ठेवूया आपण. हे गरम झालेलं पाणी आपल्याला चिकनमध्ये टाकायचं आहे. असं गरम पाणी टाकल्यानं चिकनचा रस्सा असा छान असा चवदार होतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला कुकरचं झाकण लावून अशा दोन शिट्ट्या चांगल्या काढून घ्यायच्यात. त्यानंतर बघा ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण हा कांदा जो आहे तो कांदा तव्यावर छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. याचं आपल्याला वाटण करायचं आहे. तर कांदा तेल टाकून आपण थोडासा परतून घेतलेला आहे आणि त्यासोबतच खोबरं पण मी चांगलं परतून घेतलेलं आहे.
आता हे परतलेलं खोबरं जे आहे ते परत आपण कांद्यासोबत टाकून पुन्हा एकदा त्याला थोडंसं तेल टाकून परतून घेऊया. तेलामध्ये तेल अगोदरच आहे आपल्याला टाकलेलं कांद्यामध्ये आणि खोबऱ्यामुळं परत अजून आपल्या भाजीला तेल सुटते, त्याच्यामुळं वाटण करताना जास्त तेलाचा वापर नाही केला तरी चालतो. आता हे चांगलं थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्याच्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण मसाले बघूया. हे मसाले घेतलेत मी, लाल तिखट, हा काळा मसाला, धने पावडर, चिकन मसाला आणि आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. आणि हे आपलं बघा आत्ताचं कांदा खोबऱ्याचं केलेलं वाटण पण छान असं बारीक वाटण केलेलं आहे. वाटण चांगलं बारीक केलं की ग्रेव्ही अशी छान मिळून येते. आणि हे खडे मसाले तेजपत्ता, दालचिनी, मोठी विलायची, मिरे आणि लवंग हे घेतलेलं आहे आपण. आता अगोदर आपण चिकन फ्राय करूया. त्यासाठी बघा कढई छान अशी तापू दिली आणि त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे तेल. मस्त दोन पळी असं तेल टाकायचं आहे आपल्याला. त्यामध्ये हे खडे मसाले टाकून अगोदर आपण परतून घेऊया. आणि आता टाकू आपण त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण. अर्धं वाटण आपण फ्रायसाठी आणि अर्धं वाटण आपण रश्श्यासाठी वापरणार आहेत. तर हे सगळं साहित्य आपल्याला तेलामध्ये अगदी छान असं परतून घ्यायचं आहे. एकदम कमी गॅसवर छान त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा हे आता कोरडं झालेलं आहे सगळं. याच्यातला पाण्याचा अंश जो आहे तो सगळा संपलेला आहे आणि त्याला त्याच्या अंगचं आता तेल सुटायलं आहे. आता त्याच्यामध्येच आता हे हिरवी आलं लसूण आणि कोथिंबीरची हिरवी पेस्ट जी आहे ती टाकली आपण आणि नंतर हे घेतलेले मसाले पण त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि छान असं याला मिक्स करू. आता हे आपल्याला कोरडं कोरडं वाटतंय, तर त्यासाठी आपण काय करू, हा चिकनचा जो रस्सा आहे तो रस्सा थोडासा याच्यामध्ये टाकून घेऊया. म्हणजे आपले मसाले पण जळणार नाहीत आणि चव पण अगदी छान येईल. मस्त तेल सुटलंय बघा आता या मसाल्याला, छान असा परतून झालेला आहे. अजून एक मिनिटभर आपण याला परतून घेऊया. मस्तच बघा किती छान आता तेल सुटलेलं आहे याला.
आता या चिकनमधले जे पीस आहेत हे चिकनचे पीस आपण फ्राय करून घेऊया. या मसाल्यात टाकू आपण. सगळे पीस मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि हे छान असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आता आता टाकू चवीपुरतं मीठ. आणि ही चिरलेली कोथिंबीर. तर आता करू आपण रश्श्याची तयारी. बघा, त्यासाठी पातेल्यामध्ये मी हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालं आहे. गरम झालेल्या तेलामध्ये आपण मसाले टाकूया आणि हे राहिलेलं जे वाटण होतं कांदा खोबऱ्याचं ते वाटण पण याच्यामध्ये टाकून आपण छान असं परतून घेऊ. हे आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट पण याच्यातही आपण थोडासा चिकनचा रस्सा टाकू आळणी, म्हणजे आपल्या मसाल्याला जरा तेल सुटेल. मस्त तेल सुटलेलं आहे बघा आता आणि छान आपला मसाला पण परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे आळणी पाणी आहे ते आळणी पाणी याच्यामध्ये टाकून घेऊ. आपल्याला जसं आवश्यक आहे त्या पद्धतीनं आपण थोडंसं गरम पाणी पण टाकून घेऊ शकतात. आता टाकूया चिरलेली कोथिंबीर. तर बघा, अशा पद्धतीनं आपला हा झणझणीत कोल्हापुरी चिकन रस्सा आणि चिकन फ्राय हे आपलं एकदम तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे रस्स्याला पण आणि आपल्या चिकन फ्रायला पण. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.